लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज हा सोहळा आपल्या Latur जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आपले सर्वांचे लोकप्रिय नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते आज हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. या कार्यक्रमाला इथं उपस्थित असलेल्या आपल्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री मान्य सौ पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर ज्यांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं ते माझे सहकारी मित्र ग्रामविकास मंत्री मान्य जयकुमारजी गोरे साहेब, त्याचबरोबर माझे दुसरे अतिशय जवळचे मित्र मान्य धनंजय मुंडे साहेब आपले माजी मंत्री, त्याचप्रमाणे मान्य रमेश आप्पा कराड ज्यांच्यामुळं हा खरं म्हणजे कार्यक्रमाचं नियोजन झालं आणि हा कार्यक्रम इथं पार पडतोय. आज स्टेजवर उपस्थित असलेले मान्य आमदार संभाजी पाटील निलंगेकर, मान्य संजयजी बनसोडे साहेब, मान्य आमदार अभिमन्यूजी पवार साहेब, मान्य आमदार विक्रमजी काळे साहेब, त्याचबरोबर मान्य आमदार संजयजी किनेकर साहेब, जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे मान्य बसवराज पाटील साहेब, मान्य श्री शिवाजीराव पाटील कवेकर, मान्य अर्चनाताई पाटील चाकूरकर, त्याचबरोबर माजी आमदार मान्य पाशा पटेल साहेब, त्याचबरोबर गोविंद अण्णा केंद्रे, ॲडव्होकेट बळवंतराव जाधव, जिल्हा अधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर गुगे मॅडम, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक मान्य अमोल तांबे साहेब, आपल्या जिल्हा परिषदचे सी ओ मान्य राहुल कुमार मीना, त्याचबरोबर आपले महानगरपालिकेचे आयुक्त श्रीमती मानसी मीना मॅडम आणि उपस्थित सर्वच स्टेजवरील भारतीय जनता पार्टी महायुतीतल्या सर्व घटक पक्षांचे, शिवसेना, राष्ट्रवादी या सर्व पक्षांचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित आपण सर्व इथं आलेले स्वर्गीय मुंडे साहेबांना अभिवादन करायला आणि देवेंद्रजींचं मार्गदर्शन, त्यांचे विचार ऐकायला आलेले सर्व Latur जिल्ह्यातनं, त्याचबरोबर बीड या सर्व विभागातनं आलेले सन्मान्य वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी सर्वप्रथम आपल्या वतीनं आणि माझ्या वतीनं सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांना या ठिकाणी अभिवादन करतो, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो.
मगाशी धनंजय भाऊंनी जे सांगितलं की सर्वसामान्य दीन दलित शोषित मजूर, त्याचबरोबर जिथं जिथं अन्याय किंवा जिथं जिथं न्याय मिळवून दिला पाहिजे त्या त्या ठिकाणी स्वर्गीय मुंडे साहेबांनी संघर्ष करून आपली भूमिका, सर्वसामान्य जनतेची भूमिका मांडण्याचं काम केलं. आणि अशा ह्याच्यातनं त्यांना लोकनेते, संघर्ष योद्धा अशा पद्धतीचं नाव आज मुंडे साहेबांना या महाराष्ट्रातल्या जनतेनं, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदारांनी, सर्वसामान्य या महाराष्ट्रातल्या माणसानं आज मुंडे साहेबांना दिलं. आज मुंडे साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आपल्या जिल्हा परिषदच्या आवारामध्ये झालं आणि एक तसा पहिला तर त्या ठिकाणी आम्ही सगळेजण होतो, एक अतिशय भावनिक तो क्षण होता. हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ज्यांच्या हे मार्गदर्शनाखाली देवेंद्रजी आपले मुख्यमंत्री तयार झाले, आज देवेंद्रजींच्या हस्ते एकीकडं पंकजाताई, एकीकडं धनंजय भाऊ, या सगळ्यांच्या उपस्थित आणि इतर सुद्धा सर्व ज्यांनी मुंडे साहेबांबरोबर काम केलं अशा सगळ्यांच्या उपस्थितीत आज हा अनावरणाचा सोहळा झाला आणि एक भावनिक क्षण हा नक्कीच तुम्हाला, मला, आपल्याला सगळ्यांना पाहता आला, ही वस्तुस्थिती आहे. आज मुंडे साहेबांचं नेतृत्व हे महाराष्ट्र आणि देशभरामध्ये मुंडे साहेबांचं नेतृत्व हे मान्य झालं होतं, ही वस्तुस्थिती आहे. आज महाराष्ट्रात सुद्धा हे मी ज्यावेळेला पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलो, मी ज्यावेळेला पहिल्यांदा विधानसभेमध्ये जायचो, बसायचो, त्यावेळेला मुंडे साहेब ज्यावेळेला तिथं भाषणाला उभे राहायचे किंवा मुंडे साहेब आत आल्यानंतर एक सगळ्यांमध्ये थोडं हे असायचं की मुंडे साहेब आत आलेत म्हणल्यावर मुंडे साहेब काय बोलणार, आणि मुंडे साहेबांची जी काय बोलण्याची शैली होती, त्यांची जी काय बोलण्याची समोर त्यावेळेला मुख्यमंत्री विलासराव होते, त्याच्यानंतर खरं म्हणजे एक वेगळी शैली मुंडे साहेबांची आपलं सगळे जे काही मत आहे मांडण्याची होती, हे आपण सगळ्यांनी अनुभवलेली आहे. आणि म्हणून आज एक एवढं मोठं नेतृत्व तुम्हा आम्हाला सगळ्यांना भारतीय जनता पार्टीला मिळालंय. आज ज्यांच्या मार्गदर्शनात देवेंद्रजींचं नेतृत्व तयार झालं, ज्याचा उल्लेख धनुभाऊंनी केला की तीनदा हे भले मुंडे साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळवता आलं नाही किंवा मिळालं नाही, पण तरी त्यांचा शिष्य म्हणून आज देवेंद्रजींनी हे स्वप्न जे आहे हे पूर्णत्वाला नेलं, ही वस्तुस्थिती आहे. रमेश आप्पांनी मगाशी सांगितले की अनेक झोपलेल्यांना देवेंद्रजींनी जागं केलं, पण आप्पा मी त्यात एवढीच थोडी हे करतो की जे झोपलेले होते ते दचकून जागे झाले आणि त्यांना आडवं करण्याचं काम सुद्धा देवेंद्रजींनी करून दाखवलं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं आता त्यांना काय फार राज्यामध्ये फार काय त्यांची म्हणजे तग लागल किंवा परत काय ही नेतृत्व जी नुसती सत्तेसाठी होती ही परत उपजारीला येतील अशी परिस्थिती राहिलेली नाही. आज राज्यामध्ये मुंडे साहेबांना अपेक्षित काम आपण देवेंद्रजींच्या माध्यमातून, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करतोय. आज केंद्रामध्ये पंतप्रधान मोदीजी तेवढ्याच गतीनं, तेवढ्याच जिद्दीनं आज भारताला पुढे नेण्याचं काम हे केंद्रामध्ये देशासाठी करतायत, हे आपण सगळेजण बघतोय. काल हे आपल्या सगळ्यांना म्हणजे काल मी जळगावला होतो गिरीश भाऊंबरोबर. आज पुणे ते नागपूर ही वंदे भारत ट्रेन आज आपल्या या विभागातनं आज सुरू झालेली आहे. आज जेवढं काही इन्फ्रास्ट्रक्चर होतं, मग रेल्वे असतील, रस्ते असतील, घरांचा विषय जयाभाऊंनी इथं मांडला. आज जेवढं जेवढं सर्वसामान्य माणसाला ज्या ज्या बाजूनं सरकारच्या माध्यमातून मदत करता येईल, त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये स्पर्श करता येईल, अशा सर्व बाजूनं पंतप्रधान मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी काम करतात. वेगवेगळ्या योजना, लाडकी बहीण योजना असेल, घरकुल असेल, आज आपलं सोलरचे प्रकल्प झालेत. आज सोलरमुळं आपली सगळी विजेची जी काही गरज आहे ती टप्प्याटप्प्यानं संपणार आहे. त्यामुळं कुठेही शेतकऱ्याला म्हणजे वीज नाही किंवा शेतकऱ्याला रात्री आपल्या मोटरी चालू करायला शेतात जायला लागतंय अशी परिस्थिती ही नक्की राहणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं ज्याच्यासाठी स्वर्गीय मुंडे साहेबांनी संघर्ष केला, आज ते दिवस भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून राज्यामध्ये देवेंद्रजींनी आणि केंद्रामध्ये आज पंतप्रधान मोदीजींनी आणलेत. ही वस्तुस्थिती आपल्याला देशात आणि राज्यात बघायला मिळते, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आज Latur मध्ये देवेंद्रजी आलेत, आत्ताच आपली इथली बैठक झाली, थोडाफार आढावा एक अर्धा पाऊण तास मुख्यमंत्र्यांनी घेतला. रमेश आप्पांनी काही रेणापूर मतदारसंघातले विषय मांडले.
Latur चे पण काही विषय या ठिकाणी बैठकीमध्ये त्याच्याबद्दल चर्चा झाली. आपलं सिव्हिल हॉस्पिटलचा विषय असेल, आपली महानगरपालिकेची पिण्याच्या पाण्याची नवीन योजना असेल, त्याचबरोबर आपलं Latur मध्ये जे शहरामध्ये रस्ते थोडे अरुंद झालेत किंवा ट्रॅफिक वाढल्यामुळं कंजेशन, ट्रॅफिक जॅम असेल, त्या ठिकाणी लागणारे नवीन पूल असतील, नवीन रस्ते असतील, जिल्ह्यातील आपल्या जी आपल्या देवणी गाईच्या वंश संवर्धनाबद्दलचे असेल त्याच्याबद्दल झाला, असे अनेक आपला दूध भुकटी प्रकल्प होता त्याच्याबद्दल पण देवेंद्रजींनी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलाय, तो पण निर्णय लवकरच अंमलात येईल. अशा अनेक विषय, रस्ते तर आहेतच, रस्ते आपण करतोय. धनुभाऊंनी मुख्यमंत्र्यांना सांगितले की आजूबाजूच्या दोघांना सांगा. आता धनुभाऊ तुम्ही माझे जुने मित्र आहात, तुम्हाला माझा खिसा कधी मी झाकून ठेवलाय असं नाही, खिसा मोकळाच आहे, पाहिजे तेवढा, म्हणजे मोकळा म्हणजे उघडाच आहे, त्यामुळे पाहिजे तेवढा हात घाला आणि काढून घ्या, कोण तुम्हाला नाही म्हटले. त्यामुळे एवढं वरपर्यंत तक्रार कशाला न्यायची मला काही कळालं नाही. तुम्ही कधीही येऊन सांगू शकताय की राजे बर आता, त्यामुळं कधी कामाच्या बाबतीत आणि आम्हाला स्पष्ट सूचना मुख्यमंत्र्यांच्या आहेत की कामाच्या बाबतीत आपण कुठेही कमी पडायचं नाही आहे. आपल्याला आज संधी दिली आहे महाराष्ट्राच्या जनतेनं, आज आपल्याकडनं अपेक्षा आहेत. ज्याप्रमाणे या देशाचं सगळी जी काही देशाची वाटचाल पंतप्रधानांनी करून दाखवली, आज आपल्या भारताची हे आता हे ऑपरेशन सिंदूर जे झालं त्याच्यातनं सुद्धा भारत आता थांबत नाही आहे आणि भारत आता कोणाला जगामध्ये घाबरत नाही, हे पंतप्रधान मोदीजींनी जगाला दाखवून दिलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि एवढं होऊन सुद्धा एवढं हे सगळं भारत पाकिस्तान युद्धाचं सगळं झालं, पण आज जगातला कुठलाही देश भारताच्या विरोधामध्ये बोलू शकला नाही, भारताच्या विरोधामध्ये भूमिका घेऊ शकला नाही, ही वस्तुस्थिती आहे. का तर आज आपल्याला पंतप्रधान मोदीजींसारखं एक कणखर आणि कार्यक्षम नेतृत्व हे देशाला आपल्याला मिळाले, आपल्या सर्वांना मिळाले, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून हे आज घडलंय, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज तसंच नेतृत्व राज्यामध्ये देवेंद्रजींच्या माध्यमातून आपण सगळेजण काम करतोय. नक्की आज आपल्या Latur चे जिल्ह्याचे जे काही प्रश्न असतील ते शंभर टक्के देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण मिळून सोडवू. तेवढी ताकद त्यांनी आम्हाला सर्व आमदार असतील, मंत्री म्हणून मी आज काम करतोय, मी असेल किंवा माझे सहकारी असतील, आम्हाला सर्वांना तेवढी ताकद देवेंद्रजींनी नक्की दिली आहे. त्यामुळे नक्कीच जे काही पुढचं आपलं नियोजन आहे या जिल्ह्याच्या विकासाचं, आज मुंडे साहेबांनी रेणापूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, असे इथून आमदार म्हणून निवडून आले, त्यामुळे नक्कीच त्या मतदारसंघावर पण आम्ही सर्वजण आपण बरोबर घेऊन लक्ष देऊन जास्तीत जास्त विकास कामं तिथं कशी पूर्णत्वाकडे नेता येतील हा प्रयत्न करू. आज परत एकदा मी जास्त वेळ न घेता आपल्याला जास्त विचार मुख्यमंत्र्यांचे ऐकायचे आहेत, पण परत एकदा स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या जिल्ह्याच्या वतीनं, Latur जिल्ह्याच्या वतीनं त्यांच्या स्मृतीस परत एकदा अभिवादन करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.